So guys, welcome to back my YouTube channel. अरे सर, या का आपल्याला जमत नाही. तर जय एकविरा मित्रांनो, आज आपण चाललो एकविरेला. का तर आता खूप जण आहेत का ज्यांना एकविरेची जत्रा बघायला मिळत नाही, तर त्यांनी Dipesh warke या यूट्यूब चॅनलमध्ये थांबून राहा, कुठं जाऊ नका. तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत एकविरा माऊलीची जत्रा. आता तर निघू, कारण की पोरा लय पुढे गेल्यात ना, जाम शिवा देतात. न जास्त टाइमपास करता निघतो. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की तुम्हाला लय म्हणजे लय एन्जॉय करायला भेटणार आहे. माझ्या सोबतीला एक टोपशा सध्या तो तयारी करतो, तर आपल्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण निघू, चला गाईत. हेल्मेट बिलमेट घालू दे रस्त्याला, नाही तर ज्या आयला ते मामू लोक असतात, पकडतात, पैसे घेतात, आधीच भिकारी. बीच में आ रहा है, बीच में आ रहा है. ओ हो गाईज, एक गाडी आगे, ये देखो. जाताना बघा कशी ट्रॅफिक भेट ट्रॅफिक भेटले म्हणून आम्ही तोच सँडविच खायला थांबलोय. जरा सँडविच खावा, मग पुढचा प्रवास करावा. हे लोक मस्त अर्धंगी येऊन थांबलोय. लय मित्र परिवार आहे, बघितला तुम्ही, सगळी इथे येऊन दिसली असतील तुम्हाला. घरच्या निघताना आम्ही दोघंच होतो. आता इकडं आल्यावर बघा लय जण झाली. अचानक वाढली, अचानक जन्मलेली पोरं आहे ती. अचानक अचानक. मित्रा, थोड्या टाइमात आम्ही पोहोचणार आहोत एकविरा. सध्या गाडी चालू होती. हे बघ, लय बेकार रस्ता आहे. आ
सुनील भांगरेचा बेंच येणार वरती डायरेक्ट.
सुनील वांगरे ना.
सम्या ढोले, सम्या ढोल घेऊन येणार, सम्या ढोले घेऊन येणार आहे, जिता काशे घेऊन येणार आहे, दादू पॅनू घेऊन येणार आहे.
चला, आपल्यासाठी बँजू पण तयार झालेला आहे. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पहिले जेवण करून घ्या, जेवायला यायला पण टाइम लागणार आहे, म्हणून स्टार्टर मागवले पाहिजे. बघा भाई, बघा, बघू जाऊ दे. तीन भाज्या नाही, ही पोरा बिलगल्यात, जसा काही खायलाच भेटला नाही कधी. माझा भात आला नाही ना. हे बघ आता कसा घास मारत, घास बघा, घास तो बघ, तो बघ, आईला बघला कसा आहे मांजरा सारखा. एवढा सगळा खाऊन पोरा पळाली. Thank you बाबा. बिल बिल चला, लय का लय लय बिल झालाय एवढा सगळा बघून तुम्ही समजून जा, म्हणजे रास बिल झालाय. आता आपण जाऊ. अरे बाबा, पावसाचा इकडं पण मौसम आहे बघा, आपल्याकडे पाऊस पडतो पडग्याला. चला, नाही जास्त टाइमपास करता निघाव, जरा बडी शॉप खाऊ दे. जाम बिल भरलाय चायला, एवढा कोण बिल देतो का? काय असला यांच्या.
तर बारीक बारीक पाऊस पण चालू झालाय. एकविरा माते की जय. मित्रांनो, फायनली पोहोचलोय ना, बारीक बारीक पाऊस पण चालू झालाय. मित्रांनो, तर फायनली आम्ही फायनली फायनली पोहोचलोय. रास म्हणजे रास गर्दी ना. ही व्हिडिओ खास त्या लोकांसाठी ज्यांना मी बोललो होतो चला ना आई माऊलीच्या पालखीला, तर ती लोक मला काय बोलली, अरे काय जातो बोलतो, गरम असेल तिकडं. मित्रांनो, ही आई आहे, हिला पोरांची काळजी. बघा कसा वातावरण आहे, एवढा भारी गार वातावरण. आई आईला पोरांची काळजी म्हणून ह्यो गार वातावरण करून ठेवलाय. नाही तर ती पोरा बोलत होती काय जातो, किती गरम होईल तिथं, काय नाही गरम होणार. आईला तेवढी पोरांची काळजी म्हणून आईने काय करून ठेवलाय, मस्त गार वातावरण करून ठेवलाय ना. पाणी पा पाणी पण चिमचिम पडतोय, म्हणजे अजून मजा येईल आपल्याला. आपल्या जोडली जोडीला जमलेली सगळी आपला मित्र परिवार.
राडा होणार होणार पोराने ऐकणार,
पाणी पण आलं. वाघ आले वाघ.
पोरा राडा होणार, पोराने ऐकणार.
दगडाला पिसून कधी मैदान नाही झाला आणि आगरी कोल्यांना झुकवणारा अजून पैदा नाही झाला. जय एकविरा, जय आगरी कोली, एकविरा माते की जय. चला आहे आयलो, आता येता वरती थांबा,
चलो पण आता दिप्या आम्हाला खांद्यावर घेणार आहे.
चला चला. पायथ्याशी आलोय दर्शन घ्यायला. पायथ्याशी पण लय मोठे लाईन आहे. उचलू का? नको, मला उचलू का बोलतो. हम्म कशी पब्लिक. ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है.
पोरा पोराने ऐकणार, राडा होणार,
होणार. जे बोलत होते ना ऊन आहे ऊन आहे, बघा
राडा होणार,
शंभर टक्के राडा होणार. लोकांना मेल्यावर स्वर्ग दिसतो, आम्हाला जिवंतपणे दिसलाय. बोला एकविरा माते की आये. थांबा, कुठं जाऊ नका, होणार राडा होणार.
नाही ऐकणार पोरा,
कसा पाऊस पडतो, पाऊस नाही, अशा पावसामध्ये जी नाचाची मजा आहे ती एक नंबर.
जाणार, नाचूनच जाणार.
काय जो आवाज
ए डगबी बोलते पोरा, नाचूनच जा
आज आज तर होणार.
दिप्या, तुला काय वाटतं दिप्या?
थांबा आपण. हा.
कसं वाटतं तुला?
एक नंबर.
मी तर पहिल्यांदा आलोय पालखीला, पहिल्यांदा पाणी आलंय. कसं वाटतं?
नशीब नशीब आहेत तुझे, नशीब आहेत.
खूप नशीब आहेत, पण नशिबाला भेट साथ देणारी कोणी भेटत नाही.
हा. अरे तो भेटल भेटल, आयो भरोसा ठेव, भेटल.
कधी भेटल आई माऊली? पुढच्या वर्षी जोडी होते.
येशील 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 शंभर टक्के.
जुवाला पोर बघू दे. अरे गावात कोण पोर देईने तांब्यान दारू तर.
नको रे. चलो काही शॉर्टकट मारून वरती जाणार आहे, कारण की जिथून चढायला आहे ना तिथं विषय असा आहे का जाम गर्दी, रास गर्दी आहे, म्हणून आम्ही शॉर्टकट मारून वरती जाणार आहे, कारण की वरती तर मजा आहे, कुठे जाऊ नका. आता चंपू दिसत असन, चंपू नाही हो, हिरो आहे हिरो. आता चंपू दिसते त्याला मी काय करू, पाऊस पडले डोक्यावर. बघा जसा जसा जवळ. अरे मी भास्काचो कुठं आहे कुठं आहे? चलो आये आये एकविरा माते की. जागात नाही काही, पोरा पण गायब झाली का काय तुझं? आहेत आहेत आहेत. चालू चालू काय झाली ना कधी बटन नाही दाबला. लय बेकार गर्दी, आई शपथ शपथ बेकार गर्दी, चालाची पण गरज नाही, उभा राहा. आता बिन चपलीची दोन दोनशे रुपयाची चप्पल काढून तिकडे आणलाय, लोक बेकार पाहिजे त्या चपलीवर.
आता कसं वाटतंय?
आता लय बेकार वाटते. बघा मित्रांनो, लय भन्नाट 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 पब्लिक आहे भन्नाट. त्याच्यामध्ये ह्या कुठे दिसत नाही. लय मजा आहे, शपथ जाम मजा आहे. तुला व्हिडिओ काढून
ही आता मंदिराकडे निघालेली आहे. देवीची उत्सव पालखी मंदिराकडे जात आहे.
काय मजा आहे, काय मजा, एक नंबर, एकच नंबर. ब्रास मजा आहे, ब्रास.
जय! Aapta kolivada पाण्याची पालखी.
जाम मजा आले, जाम भारी वाटत.
हा हा
आईच्या दर्शनाला आला होतो.
बाबा, हे बघा कुठून घुसून चालल्यात. लय भारी मजा आहे. फोटोशूट चालू आहे, मी एक बी नाही काढला. चलो भाई, <laughs> आम्ही नाही फोटो काढला, यावीच फोटो काढतात. आपण व्हिडिओ मध्ये दिसतो बस झाला, फोटो काढायची गरज नाही.
अरे जी बोलत ना एकविराला काहीच नाही होत. अरे ही बघ कावरी मजा आहे बाई, राडा करून ठेवले. अरे या आगरी कोल्याची पोरान कया जातील तया राडा करून ठेवते.
पालखी सोहळा, या पालखी सोहळ्याला विशेष सहकार्य पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजेंद्र लोधी.
असं असं असं. अरे व्हिडिओ चालू आहे. अच्छा.
राडा आहे.
विठ्ठल महाली रोहा, विठ्ठल महाली रोहा याने बाईकची टक्कर द्यायला विठ्ठल महाली रोहा. Hello hello hello, brass band बंद करा, brass band. Harshad Harshad brass band बंद कर, ब्रास बँड, ब्रास बँड बंद करा, ब्रास बँड. हर्षद, सौरभ, इकडे इकडे बघा, ब्रास बँड वाले.
चलो गाईज, दर्शन घेतला मस्त. कॅमेऱ्यात दाखवायला नाही भेट. पोलीस होते, लय मारला असता पोलिसांनी. तिथं दुप्पट घाल घाल घाल. तर बघू, जाऊ पुढे.
खालची वाटचाल आमची चालू झालेली आहे. बेकार पाऊस पडत होता. पोरं लागल्यान बर्फी पेर जेवाला ना, आम्ही उतरल्यावर खाली. खाली म्हणजे एकदम मध्यस्थ. कसा तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही लय म्हणजे लय मजा केली. तुम्ही पण एक दिवस या, मजा करा. हा प्रसाद घेऊन आले पण तुम्ही बेकार आहेत. प्रसाद बिस आई शपथ, थांब जरा थांब. बेकार आहेत, प्रसाद बिसाद घेऊन आली पोरा. हा सगळ्यां पैसा बघा नुसता पैसा. सगळ्यांची तोंड येऊशी झाल्यात. तर जाऊ दे, यांना पेढ बिड जेवू दे. हॉटस्पॉट चालू करना बोलतो, हॉटस्पॉट चालू करना बोलतो. रिचार्ज मारायला पैसे नाही यांच्यावर, हे पेढ वरती जेवायला लागले. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉग कसा झाला नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा. काय चुक काय चुकला असेल तर आम्हा एकविरा भक्तांना माफ करा. काय चुकला असेल तर सध्या आता कसा आमची हा आता नवीन कॉन्ट्रॅक्ट चालू केलाय. हा आप आपला जे तर नक्कीच या आपल्या दुकानात ना. तर चला, टाटा, बाय बाय.